आताची सर्वात मोठी बातमी, एसटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळालेली आहे आणि संप अखेर एसटी कर्मचाऱ्यांनी मागे घेतलाय. एसटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळालेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी यानंतर संप मागे घेतला असून मूळ वेतनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना साडेसहा हजारांची वाढ मिळाली आहे. गुलाल उधळत एसटी कर्मचाऱ्यांकडून सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांनी संप अखेर मागे घेतलाय. गेल्या दोन दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता. अखेर मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाल्यानंतर, पगारवाढ झाल्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांचा संप मागे घेतलेला आहे. मूळ पगारामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना साडेसहा हजाराची वाढ मिळाली आहे.
ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्याने दोन हजार कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे सहा महिने एक वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, शंभर रुपयाची केस असेल, पन्नास रुपयाची असेल, वीस रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्या कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे.
गणपती भक्तांना अडचणीत आणण्याचं काम केलं होतं, त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्यात बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये पगारीत वाढ केलेली आहे. ती वाढ सरकारने स्वतःहून केलेली आहे.
आणि ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये चार हजाराची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं.
पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं. पण अनेक मुख्यमंत्री मागच्या तीन वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळाला.